नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपल्याला आता शेतीचा खर्च कमी करावा लागणार आहे. जितका तुम्ही शेतीचा खर्च कमी करशाल तितकं तुमचं उत्पन्न जरी नाही वाढलं पण तुमचा खर्च कमी झाला, कमी खर्चात 2 रुपये कमी राहतील, पण तुमचं उत्पन्न हे वाढलं पाहिजे. कमी खर्चामध्ये उत्पन्न वाढलं पाहिजे असा विचार करायचा. नुसता अतिरिक्त खताचा वापर करून जमीन खराब होत आहे. जैविक खताचा वापर करायचा, सेंद्रिय खताचा वापर करायचा. जे आपल्या शेतात काडी कचरा असतो तो कसा कुजेल शेतातल्या शेतात त्याचा वापर करायचा. म्हणजे याचा एक फायदा होणार, आपल्या जमिनीचा जो कर्ब आहे ना तो वाढेल आणि ज्या दिवशी आपल्या जमिनीचा कर्ब वाढेल त्या दिवशी बुरशीजन्य रोगाचा प्रभाव पण कमी होईल. आता बुरशीजन्य रोगाचा प्रभाव भरपूर वाढला आहे. हरभरा पिकावर मर रोग आहे, शेंडा मर आहे, वरतून तांबेरा रोग आहे, जमिनीमध्ये बुरशी भरपूर प्रमाणात आहे. मक्काला पण तेच आहे. अद्रक हे जे पीक आहे हे भरपूर प्रमाणात सडत आहे. कारण अद्रकीमध्ये गेल्या वर्षी शेतकऱ्याला भरपूर पैसा बनवला शेतकऱ्यांनी, कारण गेल्या वर्षी भाव होता, यावर्षी भाव नाही, शेतकरी लॉसमध्ये आहे. अद्रकी पिकाचा मी स्वतःची एक एकर अद्रक आपण 1.5 एकर अद्रक लावलेली आहे, 1 एकर अद्रक आपण दिलेली आहे. तर 1 एकर अद्रकमध्ये 75 क्विंटल आपल्याला माल निघाला. अर्धा एकर त्याच्यातली पूर्ण सडून गेलेली होती. जो आपल्याला पैसा राहणार होता तो पुरा सडून, पूर्ण माल सडून गेला, जेवढा आपल्याला पैसा राहिला असता तेवढा. तर 1 एकरमध्ये आपल्याला अद्रकीचे पैसे बनले 75 क्विंटलचा पैसा बनला 1,40,000 रुपये आणि त्याला खर्च पण तितकाच आला आहे, म्हणजे आपल्याला 0 पैसे राहिले. त्याच्यात आपण मक्का लागवड केलेली आहे. मक्का निघन जास्त 20 ते 25 क्विंटल, कारण मक्का साईडून गेलेली होती. याचा अर्थ आपण मायनसमध्येच आहे. तर त्याच्यामुळे आपण योग्य नियोजन करायला हवं. प्रत्येक शेतकऱ्यांनी पीक थोडं थोडं लावायला हवं. यावर्षी अद्रक जास्त लागवड झाली, त्याच्यामुळे अद्रकीला भाव नाही, कारण भरपूर माल हा अद्रकीचा येत आहे, भरपूर माल आहे. बाकी भरपूर शेतकऱ्यांना अद्रक लागवड जास्त केलेली होती. अद्रक जर थोड्या थोड्या प्रमाणात सर्व शेतकऱ्यांनी लागवड केली तर योग्य भाव जरूर मिळाला असता. 2 रुपये कमी का होईना पण प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा फायदा झाला असता. आता सध्या अद्रक लागवड किती केली आहे लोकांनी? प्रत्येक शेतकऱ्याने जिथं मागच्या वर्षी अर्धा एकर लावली होती त्याने 2 एकर लावली. ज्यांनी मागच्या वर्षी लावलीच नव्हती त्यांनी 1 एकर लावली. 10-10, 12-12 हजार रुपये क्विंटलचे बेणं घेतले आणि आज त्यांना त्याच्यात 1 रुपयाही प्लसमध्ये नाही, उलटे मायनसमध्ये आहे. आता एकरी 8 ते 9 क्विंटल बेणं लागतं. तेच बेणं आपण 10,000 रुपयाने जर विकत घेतलेलं असेल तर त्याचा खर्च झाला 70-80 हजार रुपये आणि प्लसमध्ये आपल्याला असा व्यतिरिक्त खर्च 30-35 हजाराची खतं आणि 30-35 हजाराची औषधे, अशा प्रकारे आपला 1.5 लाखापर्यंत खर्च येतो 1 एकरला अद्रकीला. आणि त्याच्यात उत्पन्न किती आहे? उत्पन्नच नाही. असे हाल चालू आहे शेतकऱ्याचे.